नो chavishta bhojan या माझ्या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी आज या ठिकाणी तुम्हाला कोशिंबीर बनवायला शिकवणार आहे. ही कोशिंबीर कशी बनवायची हे आज आपण बघणार आहोत. पण हे बघण्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझी रेसिपी आवडल्यास लाईक अँड शेअर नक्की करा. चला तर आपण रेसिपी कशी बनवायची हे सुरू करूया. रेसिपी बनवण्यासाठी मी सुरुवातीला कोथिंबीर घेतली आहे, नंतर ककडी खिसलेली घेतली आहे, खिसलेला गाजर घेतला आहे, त्यानंतर टोमॅटो, कांदा, थोडीशी साखर, मिरची पावडर, मीठ आणि दही हे सर्व साहित्य घेतलेलं आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. हां, पण ही रेसिपी मी बनवणार नाही हा, ही रेसिपी माझी मुलगी बनवणार आहे, कारण प्रत्येक व्हिडिओमध्ये ती लुडबुड करत असते. म्हणलं आता ह्या वेळेस तिलाच घेऊन रेसिपी करूया. चला तर आमची ही चिमुकली चौदा महिन्याची माझी बेबी वीरा तुम्हाला कोशिंबीरची रेसिपी करून दाखवणार आहे. ही रेसिपी ती छान केली का नाही हे तुम्ही जरूर सांगा. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूयात. आपण कोशिंबीर बनवण्यासाठी एक बाउल घेतला आहे. वीरा आता कोशिंबीर बनवण्यासाठी कांदा घेतलेला आहे आणि तो कांदा ती बाउलमध्ये टाकणार आहे. टाक वीरा, व्हेरी गुड. वीरा आता कोशिंबीर बनवण्यासाठी टोमॅटो टाकणार आहे. चल टाक बाळा, छान. आता आपण ह्याच्यामध्ये किसलेला गाजर टाकूया. स्टॉप केलता ना. आता वीरा कांदा टाकणार आहे. वीरा कांदा टाक, व्हेरी गुड बेबी. कोशिंबीर बनवण्यासाठी वीराने टोमॅटो टाकला आहे. वीरा टोमॅटो टाक, व्हेरी गुड. नंतर वीराने त्याच्यामध्ये ककडीचा किस टाकलेला आहे. हे ककडी आपण खिसणीनं खिसून घेतलेली आहे. वीरा आपल्याला कोशिंबीर बनवण्यासाठी मदत करते, पण मधून अधून सारखी उठते. वीरा उठू नको. नंतर वीराने त्यामध्ये खिसलेलं गाजर टाकलेलं आहे. वीरा ह्याच्यात गाजर टाक बाउलमध्ये, व्हेरी गुड. आता वीर आता वीरा ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकणार आहे. टाक वीरा, व्हेरी गुड. बघा आमची वीरा किती छान कोशिंबीर बनवते. आता वीराने त्याच्यामध्ये टाकायला दही घेतलं आहे. तिला दही खूप आवडतं. मला वाटतं हे टाकायच्या अगोदर ती खाणारच आहे. वीरा नंतर खा, थोडं बघ टेस्ट, टेस्ट बघ कशी लागते. हा बघ तू, हा छान छान आहे ना, नंतर खायची. आता तू बाउलमध्ये टाक बाळा, बाउलमध्ये टाक, टाक बाउलमध्ये सगळं टाक. व्हेरी गुड. आमच्या वीराला ना रेसिपी करायला खूप आवडतं. अरे च्या वाटीच पडले, जाऊ दे. आता वीरा त्याच्यामध्ये ना साखर टाकणार आहे. वीरा साखर टाक. अरे बाळा जाऊ नको, आपल्याला कोशिंबीर बनवायची आहे ना. साखर खाण्यासाठी नसते बाळा, कोशिंबीर मध्ये टाक साखर.
वीरा, साखर कोशिंबीर मध्ये. अगो बाई, साखरेची वाटी घेऊन जाऊ नको वीरा. वीराला साखर टाकायला लावलं आणि वीरा साखरेची वाटीच घेऊन पळून गेली. आता आपल्याला ह्याच्यामध्ये मिरची पावडर टाकायची आहे. वीरा, हळूच टाक, नाही तर डोळ्यात जाईल. हा, व्हेरी गुड. मिरची पावडर वीराने टाकलेली आहे. तर वीरा ह्याच्यामध्ये मीठ. अगं, वाटी नको पाडू, वरून टाक. हा, व्हेरी गुड. वीरा आता हे सर्व मिश्रण आपल्याला चमच्याने हलवून दाखवणार आहे. वीरा, हलव. Very good. वीराने खूप छान कोशिंबीर केले आहे. वीरा आता ही कोशिंबीर व्यवस्थितपणे हलवत आहे. वीरा, कोशिंबीर हलवून घे. कशी झाली सांग बर कोशिंबीर. हलवून घे व्यवस्थित. वीरा, कोशिंबीर कशी बनवली ग तू? टेस्ट कशी झाली? आपली कोशिंबीर बनवून तयार आहे.
नाहीतर.